माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले. श्री विठुरायाला राज्यामध्ये पाऊस पडू दे, दुष्काळ दूर होऊ दे असे साकडे घातले. यावेळेस बोलताना महाविकास आघाडीच्या पस्तीस ते अडोतीस जागा राज्यामध्ये निवडून येतील आणि माढा लोकसभा मतदारसंघात किमान ऐंशी ते एक लाख तीस हजार मतांनी विजय होऊ असा विश्वास मोहिते पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
उद्या मतमोजणी आहे, काय होईल वाटतं?
उद्या मतमोजणी आणि मला एकतर माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेनंच उभा केलेलं होतं, त्यामुळे मला खात्री आहे की माढा लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी मला भरघोस असं मतदान केलेलं आहे आणि मी प्रचंड मतांनी निवडून येईन.
न निवडणुकीला उभं राहायच्या अगोदर आपले दोन ते तीन फेऱ्या झाल्या होत्या प्रचाराच्या आणि तिकीट जाहीर झाल्यानंतर परत प्रचार फेरी झाली. तुम्ही एक अंदाज काढलेला आहे, काय मोहिते पाटलाचा अंदाज?
आमचा अंदाज असा आहे की ऐंशी हजार ते एक लाख तीस हजार या दरम्यान आम्ही राहू. त्याच्या मागचं कारण असं की लोकांनी भरभरून प्र प्रतिसाद दिलेला आहे आणि दुसरी गोष्ट जी शेवटच्या तीन चार दिवसात काही समोरच्या उमेदवारांनी प्रयोग केले त्यामुळं थोडं कमी होईल, परंतु त्याचा जर परिणाम झालेला नसेल तर नक्कीच दीड लाखाच्या पुढं जाईल.
माढा अ, मान खटावमध्ये पर्सेंटेज जास्त आहे मतदारांना, त्याचा फायदा अ, नाईक निंबाळकरना होईल असं म्हण म्हणलं जातंय, काय वाटतं?
नाही होणार फायदा, तर झाला तर किरकोळ होईल, अजिबात होणार नाही. मला तर वाटते प्लसमध्ये राहू.
मोहिते पाटलांची राजकीय ताकद बघितली तर सोलापूर असेल, बारामती असेल, सातारा असेल, काय तिथले काय निकाल असतील?
विठ्ठलाकडे काय सांगा?
माढाही लागणार आहे, सोलापूरही लागणार आहे, बारामतीही लागणार आहे आणि साताराही लागणार आहे.
विठ्ठलाला काय साकडं घातलं?
विठ्ठलाला पहिलं साकडं मी आज घातलेलं आहे की गेल्या वर्षी मोठ्या दुष्काळाला तोंड दिलेलं आहे शेतकऱ्यांनी, तर यावर्षी भरघोस पाऊस पडू दे आणि शेतकऱ्याला सुखी समाधानी ठेव, एवढीच मागणी घातलेली आहे मी.
लोकसभेत पाऊल ठेवण्यापूर्वी परत एकदा विठ्ठलाला येणार.
नक्की येणार नाही.
महा महावि
सोलापूर जिल्ह्याचं राज्याचं दैवत आहे, त्यामुळे शंभर टक्के येणार विठ्ठल.
राज्यामध्ये महाविकास आघाडी किती किती जागा जिंकते?
महाविकास आघाडी तीस ते बत्तीस जागा जिंकेल असं काय असं आहे सगळा.
इंडिया आघाडीची सत्ता येणार?
केंद्रात येणार, नक्की येणार.
हा.
पश्चिम महाराष्ट्राची एकंदर स्थिती काय राहील आपल्या बाजूने?
पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या सगळ्या आघाडीच्या जागा बसतील असं अपेक्षा आहे.